आपण पाहत आहात MMP News 24. आपला परिसर, आपली बातमी.
मांडवीत व्यापाऱ्याच्या गोदामातून 1,29,000चा गुटखा जप्त. मांडवी येथे पोलिसांनी केलेल्या कारवाईत व्यापारी आशिष बालाजी तोटावार यांच्या गोदामातून तब्बल 1,29,110 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मांडवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दिनांक 18 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे हे मांडवी पोलीस ठाण्यात तपासणीसाठी आले असता त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मांडवी येथील आशिष बालाजी तोटावार यांच्या किराणा दुकानाच्या मागे असलेल्या गोदामात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व पान मसाला साठवला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अधिकारी किरण भोंडवे यांच्या पथकाने पंचासमवेत छापा टाकला असता 1,29,110 रुपये किमतीचा गुटखा व पान मसाला साठा आढळून आला. यावेळी DYSP Kiran Bhondwe, Prameshwar Mamidwar, Mandvi ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Gangadhar Gaikwad, police head constable Aswale Gulade, Manik Kotawar, Malabai Kanake, Manish Thackeray व अनेक पोलीस कर्मचारी उपस्थित होते.